नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी चटपटीत असं पापडी चाट घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये पापडी बनवण्यापासून ते चाट बनवेपर्यंतची सगळी कृती मी दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण पापडी बनवणार आहोत. तर पापडी बनवण्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे. अर्धा किलो मैदा आहे. तुम्ही तुमच्या जितपत तुम्ही पापडी बनवणार आहात तितकं तुम्ही इथे मैदा वापरा. शक्यतो मैदा चाळूनच घ्यायचा आहे, चांगला बारीक चाळणीने चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर ना यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक मोठा चमचा ओवा टाकायचा आहे आणि ओवा या पद्धतीने आपल्याला हाताने चुरून टाकायचा आहे, ज्यामुळे त्याचे जे फ्लेवर आहेत ना ते छान असे या पिठात उतरतात. त्यानंतर ना इथे मी साधारण 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. लाल तिखट ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी पण चालेल. त्यानंतर ना यात हळद टाकलेली आहे. सुरुवातीला मसाले पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आता इथे कडकडीत तेलाचं मोहन वापरणार आहोत इथे. तर इथं मी साधारण 3 ते 4 चमचे मोठे चमचे तेल गरम करून घेतले. अगदी कडक गरम करायचं आहे आणि हे कडक गरम तेल आपल्याला या पिठात टाकायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच हात लावायचा नाही आहे, नाहीतर चटका बसू शकतो. त्यामुळे चमच्याने चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर ना हाताला सोसवेल असं गरम असेल तर चमचा काढून टाकायचा आहे आणि व्यवस्थित तेल जे आहे ना ते या पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर छान असं एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे करून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना तेल सगळीकडे पिठाला एकसारखं लागेल आणि अगदी छान पापड्या खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतील. तर इथं अशी मूठ वळते का बघायची. मूठ जर का वळत असेल म्हणजे आपलं पिठामध्ये अगदी चांगलं योग्य असं प्रमाणे तेल पडलेलं आहे. आता यात थोडं थोडं पाणी टाकून आहे ना घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पापडीचं जे पीठ असतं ना ते आपल्याला घट्टच मळायचं आहे, पातळ किंवा सैल मळायचं नाही. तर इथं असं घट्ट पीठ मळून तयार करून घेतलेलं आहे. एक 4 ते 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तसं तुम्ही डायरेक्ट जरी बनवलं तरी चालेल, पण एक 5 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. त्यानंतरनं पीठ आता 5 मिनटानंतरनं चांगलं मुरलेलं आहे. चांगला गोळा करून घ्यायचा आहे आणि एक छोटा गोळा करून घ्यायचा आहे, कारण याची आपल्याला अगदी पातळ पोळी लाटायची आहे. त्यामुळे मी छोटा गोळा घेतलेला आहे आणि जितकी होईल तितकी पातळ आपल्याला ही जी पोळी आहे ना ती लाटून घ्यायची आहे. तर पिठामध्ये घोळवायची आहे. मैदा असेल मैद्यात घोळवू शकता, गव्हाचं पीठ असेल तर गव्हाच्या पिठात देखील घोळवून तुम्ही इथे आपल्याला ही अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर मी अगदी पातळ अशी याची पोळी लाटून घेणार आहे. जर मध्ये तुम्हाला वाटलं की थोडंसं चिटकतंय पीठ तर थोडंसं पीठ भुरभुरू शकता, पण खूप जास्त पीठ वापरायचं नाही, नाहीतर तेल आहे ना काळं पडू शकतं. तर इथे अगदी पातळ अशी पोळी लाटून घेतली आहे. बघू शकता खूप पातळ लाटलेली आहे आणि अशी छोटीशी वाटी आहे माझ्याकडे, त्या वाटीने मी सगळे छापे करून घेणार आहे. तुमच्याकडे जर वाटी असेल किंवा एखादं झाकण असेल डब्याचं ते पण वापरू शकता. तर त्याआधी ना याला टोचे मारायचे होते जे राहून गेले होते, सो असे टोचे मारून घेते जेणेकरून आहे ना पापडी तेलामध्ये फुगणार नाही. त्यामुळे मी असं टोचे फोर्कने मारून घेतले. सुरीने देखील तुम्ही करू शकता किंवा फोर्कने पण असे टोचे मारू शकता. तर सगळ्या पोळीला मी सगळीकडे एकसारखे टोचे मारलेत आणि या पद्धतीने आपल्याला त्याच्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत आणि या पुऱ्या आता काढून घ्यायच्या आहेत आपण. आणि याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता आपण तळणार आहोत. तर तळण्यासाठी तेल चांगलं गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये या पुऱ्या ज्या आहेत ना त्या एक एक करून सोडून घ्यायच्या आहेत आणि मस्त अशा आपल्याला चांगला सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तो खूप छान कुरकुरीत होतात. एका वेळेसच तेलात जितक्या मावतील ना तितक्या टाकायच्या आहेत. खूप जास्त गर्दी करायची नाही आहे, नाहीतर आहे ना तेलाचं जे टेम्परेचर ते कमी होऊ शकतं आणि पुऱ्या किंवा या ज्या पापडी आहेत ना खूप जास्त तेल शोषून घेऊ शकतात. त्यामुळे आपल्याला एका कढईमध्ये तुम्ही जितकं तेल टाकलं असेल ना तितक्या यात पुऱ्या सोडा आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर उलटपुलट करून आहे ना याला मस्त मी तळून घेते आहे. तर एक बॅच तळण्यासाठी साधारणपणे मला 4 ते 5 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. तर छान असं याला मी तळून घेते आहे. अजून याला रंग आलेला नाही आहे, तर अजून थोडासा रंग येईपर्यंत आहे ना आपण तळून घेऊयात, जेणेकरून ते छान असे कुरकुरीत तयार होतील. तर इथं आपल्या मस्त पुऱ्यांना रंग आलेला आहे. छान सुरेख अशा पापडी आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. बघू शकता मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या पापड्या ज्या आहेत ना त्या तळून तयार करते. एकदाच बनवून तुम्ही ठेवू शकता, बरेच दिवस टिकतं आणि आयत्या वेळेस मस्तपैकी पापडी चाट बनवून सर्व करू शकता. तर इथे पापड्या ज्या आहेत ना त्या तळून तयार करून घेतलेल्या आहेत मी. संपूर्णपणे थंड करायचं आणि एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं, जेणेकरून या पापड्या आहेत ना भरपूर दिवस टिकतात. अगदी 8-15 दिवस, महिनाभरही टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. फक्त तळताना खूप छान तळायच्या आहेत आणि संपूर्ण थंड करायच्यात आणि संपूर्ण थंड करून मगच आपल्याला डब्यामध्ये भरून ठेवायचं किंवा जर पॉलिथिन असेल एखादी तर त्यामध्ये देखील तुम्ही भरून आहे ना एका डब्यामध्ये ठेवू शकता. आता पापडी तर तयार आहे. आता चाट बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे चाट म्हटल्यावर बटाटा हा आलाच, त्यामुळे इथे मी बटाटा घेतलेला आहे. साधारणपणे 7 मध्यम आकाराचे बटाटे उकडून सालं काढून घेतलेली आहेत आणि पोटॅटो मॅशरने मॅश करायचं आहे. अगदी बारीक मॅश करायचं नाही आहे, तर थोड्याशा फोडी असू द्यायच्या आहेत, अगदी बारीक मॅश करायचं नाही. ओबडधोबड असं मॅश केलेलं आहे. आता इथे उकडलेले हरभरे घेतलेले आहेत. तर हरभरे मी एक दिवस आधी भिजत ठेवले होते 7 ते 8 तास आणि त्यानंतर मीठ टाकून 3 ते 4 शिट्ट्या कुकरला हे हरभरे अगदी छान शिजवून घेतलेले आहेत. तर हरभरे टाकलेले आहेत. आता यामध्ये मसाले टाकूयात. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये लाल तिखट टाकते आहे, तर 1 चमचा साधारण लाल तिखट टाकलेला आहे. त्यानंतर चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला जर नसेल तर तुम्ही कुठल्याही ब्रँडचा पाणीपुरी मसाला वापरू शकता, आमचूर पावडर वापरू शकता. तर इथे मी चाट मसाला टाकलेला आहे 1 चमचा, किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हे व्यवस्थित मसाला मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचा आहे. इथे अजून एक मसाला बनवूया. तर वाटीमध्ये मी साधारण थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे. रंगाचं लाल तिखट पण तुम्ही इथे वापरू शकता, पण मी इथे तिखटच घेतलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि यात चाट मसाला टाकायचा आहे. हा मसाला आपण पापडीवर वरून भुरभुरणार आहोत. मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता आपण पापडी चाट सर्व करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये पापडी ठेवून घ्यायच्या आहेत. खूप मस्त होतं हे चाट. एकदा ना हे करून बघा, खूप म्हणजे अगदी बघता क्षणी तोंडात पाणी येईल इतकं मस्त चाट तयार होतं. चवीला अप्रतिम लागतं. नेहमी पाणीपुरी खात असेल तर एकदा या पद्धतीने हे चाट बनवून बघा. पापडी ठेवलेलं आहे, त्यावर जे आपण बटाटा आणि हरभऱ्याचं जे मिक्सचर बनवलं होतं ते थोडं थोडं आपल्याला यावर ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, तोही आपण यावर टाकून घेणार आहोत थोडा थोडासा. बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, कारण कांदा आणि टोमॅटोशिवाय चाटचा पदार्थ कुठलाही अपूर्णच आहे असं मला तरी वाटतं. त्यानंतर ना इथं हिरवी चटणी केलेली आहे, जी पुदिन्याची हिरवी चटणी असते मस्त अशी, तर ती थोडीशी मी घट्ट बनवलेली आहे, तर ती टाकायची आहे. त्यानंतर ना इथं चिंच गूळ खजुराची आंबट गोड चटणी, जी चाटची जान असते, खूप मस्त लागते, तर ती पण आपण टाकून घेऊयात यावर. आणि सगळ्यात वरून टाकायचं आहे ते म्हणजे शेव. तर इथं बारीक 0 नंबरची शेव घेतलेली आहे आणि भरपूर कंजूसी न करता टाकलेली आहे. आणि जो मसाला बनवला होता ना, तर तो मसाला टाकून घेऊयात. तर इथे मस्त चटपटीत असे पापडी चाट बनवून तयार झालेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी सांगितलेले आहे, नक्की करून बघा, चवीला अप्रतिम लागतं, खूप छान तयार होतं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत ही पापडी चाट नक्की करून बघा.